मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही एक मंडप करतो. तो 65 फूट लांब हा, म्हणजे 18 फुटी, 18 फूट बाय 65 फूट, म्हणजे 8 फुटी आणि 10 फुटी सिमेंटच्या पत्र्याची शेड एक आमका बनवची असा. इथे खळ्यात मंडप बनवतो असा. आणि एका बाजूक इथे माडाचं झाड असल्यामुळे आम्ही इकडे 18 फुटी हे पावडर कोटिंगचे पत्रे घालतलो. इकडे तीन, चार पत्रे घालतलो, म्हणजे 13.5 फूट ते होतले. आणि बाकीचा तिकडे 56 फूट आमका सिमेंट पत्र्याचा करूचा, 8 फुटी आणि 10 फुटी. यासाठी इकडे आम्ही असे पाईप वगैरे पुरून घेतलेले. आणि ही आमची आता शेड पुरी झाली आहे. सी चॅनल आम्ही सिमेंटच्या पत्र्याखाली सी चॅनल घातले. इथे आपण सिमेंटच्या 10 फुटी पत्र्यासाठी तीन पर्लिंग टाकलेले असत आणि 8 फुटीसाठी दोन, असे पाच पर्लिंग आपण टोटल इथे चालवलो. ह्या शेडमध्ये आपण आयबीम वापरलेले असत आणि पर्लिंगसाठी सी चॅनल वापरलेले असत. मग हे टचअपचं काम वगैरे आम्ही पूर्ण करून देतो इथे, कारण टचअप वगैरे आपण करूचं लागतं. आणि हे आपण इथे चार पत्रे घातलेले असतात 18 फुटी आणि इकडे सिमेंटच्या पत्रे खाली 10 फुटी आणि वरती 8 फुटी हे आपण असे घातलं. फक्त आता हे हुक लावचा काम आपला शिल्लक असा. मित्रांनो, हे आजचा ह्या काम तुमका जावे आसात करून आमच्याकडनं, तर इथे मी तुमका फोन नंबर दिले, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आमका कोणाकय, माका किंवा माझं नाव विजय बांदिवडेकर आंब्रड आणि माझो पार्टनर संदीप परब कसाल, ह्या दोघांपैकी कोणाकही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतास. हे आपले आता पत्रे पूर्ण घालून झालेले आहेत. फक्त आता काय हुक लावले की आपली शेड इथे पूर्ण झाली. हे त्या बाजूक आपण माडाचं झाड असल्यामुळे पावडर कोटिंगचे चार पत्रे घातले, कारण माड पडल्यानंतर हे सिमेंटचे पत्रे फुटतले, नारळ पडले किंवा झावळ पडला तर. ही शेड आपली पूर्ण झालेली असा. मी तुमका आता खालून पण दाखवते, बघा शेड कशी दिसता ती. शेड एकदम पॉवरफुल झालेली असा. का 65 फूट शेड म्हणजे, हे बघा, शेड कशी जबरदस्त दिसता. फक्त आता काय हुक लावचा काम असा, तेवढा केला की काम ओके. मित्रांनो, तुमचं काय कोणाचं काम असा तर तुम्ही आमका कॉन्टॅक्ट करू शकता. आता ह्या काम झाल्यानंतर माका परत माझा काम, मी ह्या कामामुळे माझा काम मी सगळं अर्धवट ठेवलं आहे, तर आम्ही आता परवापासनं करूक घेतलं आहे, मग बुधवारपासून. मग मी तुमका त्याचो व्हिडिओ, नेक्स्ट व्हिडिओ मी तुमका त्याचो टाकीन, तुम्ही बघू शकतात. माका कौलाचा चार कोनी कौलाचा छप्पर टेरेसवरती करूचा असा. आम्ही पाईप वगैरे पुरून ठेवलो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमका तो व्हिडिओ टाकीन माझ्या. पण आजचा व्हिडिओ तुमका माझो कसो वाटलो तो तुम्ही कमेंट्स करा.
शेअर करा आणि आवडलं तर सबस्क्राईब करा. आणि जाता जाता एक विषय माका बोलासारखो वाटता की माझे ह्याच महिन्यात, मागच्याच महिन्यात माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. त्याच्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी आभारी असे. तुम्ही माका सबस्क्राईब करतास किंवा माझे व्हिडिओ बघतास. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मी आभारी, तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल माझे आणि माका सबस्क्राईब केल्याबद्दल. भेटूया पुन्हा अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.